संग सोबतीची साथ, मन दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वरासमृद्धी परिवारामध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहे टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. ते स्वरासमृद्धीचं जयपूर पिंक केलेले शेतकरी, प्रगतशील शेतकरी साबळे यांच्या आपण चाळीवर आलेलो आहे, तर जाणून घेऊ त्यांच्याकडून. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सचिन जनार्दन साबळे, मुक्काम पोस्ट टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9604440426. मी स्वरासमृद्धी कंपनीचं जयपूर पिंक नावाचं वाण यावर्षी आणलं होतं. त्याचं बियाणं ऑक्टोबर महिन्यामध्ये टाकलं. 3 डिसेंबरमध्ये मी त्याची लागवण केली व हार्वेस्टिंगसाठी कांदा हा 25 मार्चच्या दरम्यान त्याचं हार्वेस्टिंग झालं व त्या कांद्याला मी 2 एप्रिल रोजी चाळीमध्ये साठवणुकीसाठी ठेवला. तर याची साठवणूक क्षमता उत्तमच आहे. यापूर्वी पण मी वापरला होता आणि याची साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे, उत्पन्न पण चांगलं आहे. याचं मला 4 एकरमध्ये 60 टनापर्यंत उत्पन्न निघालेलं आहे.
कधी स्टोअर केलेला आहे सर तुम्ही हा कांदा?
हा कांदा मी 2 एप्रिल रोजी स्टोअर केला.
2 एप्रिल 2025 रोजी.
2 एप्रिल 2025 रोजी स्टोअर केला.
इतर कांद्यामध्ये या कांद्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
इतर कांद्यामध्ये हा कांदा रोगास कमी बळी पडतो. इतर आमचे घरगुती पण वाण होतं, पण ते लवकर बळी पडलं, पण या कांद्याला काही झालं नाही आणि कमी फवारण्यामध्ये, कमी याच्यामध्ये उत्तम प्रकारची मान, दांडा, साईज पण उत्तम प्रकारे झाली.
कलर वगैरे मध्ये काय सांगू इच्छिता?
कलर पण चांगला आहे, डबल पत्ती, टेबल पत्ती याची आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना मी एकच सांगू शकतो की सर्वांनी हा वाण वापरावा, उत्पन्न वाढेल व शेतकऱ्याचा नफ्यामध्ये भर पडेल.
तुम्ही आनंदी आहात का याच्यामध्ये?
यामध्ये मी आनंदी आहे. मी याच्या उत्तम प्रकारे याच्यातून उत्पन्न पण मिळालं आणि टिकवण क्षमता पण याची भरपूर आहे. मागच्या वर्षी पण मी केला होता, तो कांदा मी 25 नोव्हेंबर रोजी विक्रीस काढला, तरी पण तो आहे त्या कंडिशनमध्ये आहे तसाच निघाला.
आणि मार्केटला कोणत्या दराने जात होता तो?
मार्केटला इतर कांद्यापेक्षा 10 रुपये एक्स्ट्रा जायचा. समजा लोकांचा जर 30 रुपये गेला तर हा 33-34 रुपये किलो जायचा.
तुम्ही समाधानी आहात?
मी बेस्ट समाधानी आहे. या कांद्यामध्ये मला चांगलं मागच्या वर्षी पण 30-35 लाख रुपयापर्यंत उत्पन्न मिळालं.
धन्यवाद.